maharashtra बैलगाडा शर्यत क्षेत्रातील गुलालाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेल या बैलाला सुंदर या नावाने पण ओळखले जाते. कॉकटेल हा गावठी गावरान खिल्लार जातीचा बैल आहे. कॉकटेल बैल हा 71 लाख रुपये अशा मोठ्या विक्रमी किमतीला पिंटू शेठ मोडक यांनी विकत घेतला. कॉकटेल या बैलाने जळगाव या भागात आदत असताना 100हून अधिक गुलाल आपल्या नावावर केले आहेत. कॉकटेल या बैलाला ओपन मैदानात पळवण्याचा निर्णय पिंटू शेठ यांनी घेतला. कॉकटेल या बैलाला पिंटू शेठ मोडक यांनी घाटावरील ओपनच्या मैदानात पळवायला सुरुवात केली. कॉकटेल या बैलाला अजितदादा केसरी ओपनच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय पिंटू शेठ मोडक यांनी घेतला. कॉकटेल या बैलाने अजितदादा केसरी या मैदानात एक इतिहास घडवला. टॉपच्या यादीतील बकासूर आणि बलमा यांच्या गाडीला मागे टाकत फायनलचा गुलाल कॉकटेलने आदत असताना आपल्या नावावर केला. अजितदादा केसरी या मैदानात कॉकटेल या बैलाने अख्ख्या maharashtra ला दाखवून दिले कॉकटेल या बैलाला आदत किंग का म्हटले जाते. कॉकटेल या बैलाने अशा अनेक मैदानामध्ये मोठमोठ्या बैलांच्या गाड्या मागे टाकत ओपनच्या मैदानात 80हून अधिक गुलाल आपल्या नावावर केले. कॉकटेल या बैलाने आपल्या जीवावर टॉपच्या बैलांच्या यादीत आपल्या नावाची जागा निर्माण केली. त्याचबरोबर कॉकटेल या बैलाने पिंटू शेठ मोडक यांचे नाव maharashtraभर गाजवले. म्हणून maharashtra बैलगाडा शर्यत क्षेत्रातील गुलालाचा बादशाह म्हणून कॉकटेल उर्फ.